आजचा हा व्हिडिओ आहे स्त्रियांसाठी. ज्या स्त्रिया पतीच्या म्हणण्याप्रमाणे, पती जसं म्हणेल तशी पूर्व दिशा आपलं मन मारून राहणाऱ्या स्त्रियांसाठी आहे. जेव्हा कधीही आपला पती आपल्यावर रागावून ओरडून बोलेल की माझं घर सोडून निघून जा, तेव्हा सरळ आपल्या रूममध्ये जावा, चांगले कपडे घाला, नवऱ्याचं क्रेडिट कार्ड घ्या आणि सरळ बाजारात जा. बाजारामध्ये तुम्हाला जे काही आवडेल ते खरेदी करा आणि सरळ घरी या. घरामध्ये येऊन स्वतःला जसं आवडेल तशा पद्धतीने स्वयंपाक करा आणि तो सर्वांसमोर बसून खा. आणि सर्वांना एक गोष्ट मात्र ओरडून सांगा, कुठल्या आईच्या मुलाच्यात हिंमत आहे मला घराबाहेर काढण्याची? मैत्रिणींनो, प्रत्येक वेळी पतिव्रता बनण्याची काहीच गरज नाही की त्यांनी म्हटलं की घर सोडून निघून जावं. स्त्रीला सुद्धा कुठंतरी मन आहे, स्त्रीला इच्छा आहे, तिलाही काहीतरी अपेक्षा आहेत, त्यासुद्धा तिला पूर्ण करू द्या. फक्त ती पतिव्रता नवऱ्याच्या धाकामध्ये जगण्यासाठी तिनं जन्म घेतलेला नसतो. त्यामुळे थोडी स्पेस आपल्या बायकोला द्यावी.